छत्रपती शिवाजी महाराज फक्त युद्धातील शूरवीर नव्हते, तर ते एक दूरदृष्टीचे प्रशासक होते. त्यांनी तयार केलेली टपाल यंत्रणा म्हणजेच मेसेज डिलिव्हरी सिस्टीम ही त्या काळातली सर्वात वेगवान आणि अचूक यंत्रणा होती. या यंत्रणेला आपण आजच्या भाषेत स्पीड पोस्ट म्हणू शकतो. महाराजांनी राज्यभर हिरकणी म्हणजेच होडीवाले, घोडेस्वार आणि धावक तयार केले होते, जे विशिष्ट ठिकाणी एकमेकांना बातम्या पोहोचवत. प्रत्येक टप्प्यावरचा व्यक्ती ठराविक अंतर वेगाने पार करत असे आणि पुढच्या माणसाला तीच चिठ्ठी देत असे. अशा पद्धतीनं बातमी एका दिवसात शेकडो किलोमीटरवर पोहोचत असे. ही टपाल सेवा इतकी काटेकोर होती की युद्धभूमीतील आदेश, गुप्त बातम्या आणि राजकीय संदेश वेळेत आणि सुरक्षित पोहोचवले जायचे. शिवाजी महाराजांनी या यंत्रणेला गुप्ततेचं, वेगाचं आणि शिस्तीचं तंत्र दिलं होतं, जे आजही अनेक प्रशासनांनी आदर्श म्हणून घेतलंय. म्हणूनच शिवकालीन टपाल सेवा ही केवळ डाक नाही, तर त्या काळातील कम्युनिकेशन सिस्टीमचं अद्वितीय उदाहरण आहे.